जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा
जय अहिल्या, जय अहिल्या, जय अहिल्या. विजय असो. विजय असो.
जय मल्हार. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती चळे ग्रामपंचायत कार्यालय व छत्रपती शिवाजी चौक चळे येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचे पूजन पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड, विद्यमान सरपंच ज्ञानेश्वर शिकरे, चळे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन प्रताप मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चळे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसेच चळे विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व सदस्य, चळे गावातील विविध क्षेत्रातील विविध मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.